नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. कर्मचाऱ्यांसाठी चांगली बातमी, सरकारची घोषणा, पगारामध्ये सतरा हजार रुपयेपर्यंत वाढ, एक जुलैपासून नवीन दर लागू. तर मग पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती. त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. कर्मचाऱ्यांसाठी एक सकारात्मक बातमी समोर येत आहे. सरकारने पगारामध्ये लक्षणीय वाढ केली आहे. कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये तब्बल सतरा हजाराने वाढ होणार आहे. या निर्णयाचा थेट परिणाम लाखो कर्मचाऱ्यांवर होईल. या घोषणेमुळे कर्मचाऱ्यांमध्ये उत्साह आणि समाधानाचे वातावरण दिसून येत आहे. कर्मचाऱ्यांसाठी, विशेषतः सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्तेत एक महत्त्वपूर्ण घोषणा केली गेली आहे. आता महागाई भत्ता सातशे अठ्ठावन्न टक्क्यांपर्यंत वाढला आहे. एकोणीसशे सत्त्याऐंशी आणि एकोणीसशे ब्याण्णवच्या I D A वेतनश्रेणीवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी ही वाढ लागू केली गेली आहे. सार्वजनिक उपक्रम विभागाने या संदर्भात एक आदेश जारी केला आहे. एक जुलै दोन हजार पंचवीसपासून नवीन दर लागू झाले आहेत. चला तर मग पुढे पाहूयात महागाई भत्त्याचे नवीन दर. ज्या कर्मचाऱ्यांना साडेतीन हजार रुपये मिळतात त्यांना सातशे अठ्ठावन्न पॉईंट तीन टक्के महागाई भत्ता मिळेल, जो किमान वेतन सोळा हजार सहाशे अडुसष्ट रुपयांपर्यंत पोहोचला आहे. कर्मचाऱ्यांना नऊ हजार पाचशे रुपयांपेक्षा जास्त पगारावर तीनशे एकोणऐंशी पॉईंट एक टक्के महागाई भत्ता मिळेल, म्हणजे किमान त्रेचाळीस हजार दोनशे पंचवीस रुपये वेतन मिळेल. तसेच एकोणवीसशे सत्त्याऐंशी स्केलनुसार एकूण महागाई भत्ता देण्यात येईल. हा निर्णय सार्वजनिक क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना दिलासा देणारा ठरणार आहे.